अर्थातच बातमीपत्राची सुरुवात करणार आहोत सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष ज्याच्याकडे आहे त्याच बातमीनं, कारण फक्त मनसेचे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते नाही तर मराठी भाषा बोलणारा प्रत्येक माणूस, ठाकरेंबद्दल प्रचंड जिव्हाळा असणारा प्रत्येक माणूस हे आज सगळेजण लक्ष ठेवून आहेत त्याच्या मेळाव्याकडे. वरळीच्या डोममध्ये हा मेळावा पार पडतोय. अर्थात विजयोत्सव ठाकरे बंधू आज साजरा करतायत. हिंदी सक्तीला विरोध केला, कडाडून विरोध केला, प्रचंड स्पष्ट अशी मतं मांडली, भूमिका घेतली. त्याच्यानंतर सरकारनं हा जी आर रद्द केला आणि त्याच्यामुळे आता मराठी माणसं एकत्र यावीत या उद्देशानं ठाकरे बंधू आज एकत्रित मेळावा घेत आहेत, ज्याची दृश्य सध्या आपण स्क्रीनवर बघतोय. सभास्थळावरची थेट दृश्य आहेत. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत, ते सभास्थळावरूनच आपल्यासोबत आहेत. अगदी सकाळपासूनच ते आपल्याला सगळे तपशील देत आहेत. श्रेयस, पुन्हा एकदा तुमच्याकडे येतोय. आता तिथे काय घडतंय, आणखी कोण कोण नेते तिथे आलेले आहेत?
खरं तर नेते मंडळी अनेक आले आहेत, पण आता खऱ्या अर्थानं सगळे कार्यकर्ते यायला एकदम सुरुवात झाले. मराठी माणूस सगळे लोक इकडे यायला सुरुवात झाली आहेत. आपण बघू शकतो अगदीच सुरुवातीची वेळ रिद्धी आणि आता हळूहळू सगळ्या कार्यकर्त्यांना एक एक करून खऱ्या अर्थानं आत सोडण्यात येत आहे. आणि किती सगळ्यांना खरं तर तो आनंद वेगळा आहे, कारण तो आनंद यासाठी वेगळा आहे कारण ते अनेक वर्षांनी udhhavthakrey राज ठाकरेंना एकत्र एकत्र पाहणार आहेत. ताई, खरं तर तुम्ही कुठून आलात आणि आणि किती आनंद तुम्हाला होणार आहे राज ठाकरे आणि udhhavthakrey एकत्र मंचावर?
मी बोरिवलीमधून आलेली आहे आणि खूप आनंद होणार आहे, कारण हे दोन भाऊ आज ना उद्या एकत्र तर यायलाच हवे होते आणि आले, त्या गोष्टीत आम्हाला फार अभिमान आहे.
ताई, किती तुम्हाला किती आनंद होणार आहे मला सांगा ना, कारण एकंदर वीस वर्षानंतर तब्बल ठाकरे बंधू एकाच मंचावर आहेत.
खूप आनंदाची गोष्ट आहे आणि मराठी अस्मिता मराठीसाठी एकत्र येत आहेत ह्याचा खूप आनंद आहे.
पण ही अस्मिता, हा जो एकत्र येणं आहे हे टिकावं असं तुम्हाला वाटतं का? निवडणुकीपर्यंत एकत्र राहावं असं तुम्हाला वाटतं का?
अ, हो, टिकलं पाहिजे, टिकेल अशा आम्हाला आशा आहे.
ताई, टिकेल असं वाटतं का?
हो हो नक्कीच.
हा मराठीचा आहे, मराठीचा मुद्दा आहे आणि मराठीसाठी जे बी काय ते करतील ते म- आपल्या योग्यच असेल आपल्या अ, म्हणजे महाराष्ट्रासाठी.
आपल्या महाराष्ट्रासाठी योग्य असेल असं ते म्हणतात आणि खऱ्या अर्थानं खूप आनंद या सगळ्यांना होताना दिसतो. आपल्यासोबत ताई सुद्धा आहेत ज्यांच्या हातात एक पास आहे आणि त्या पास घेऊन त्या आल्यात. खरं तर त्यांना पुढे यावं लागेल कारण एकंदर आता थोड्याच वेळात गर्दी इकडे प्रचंड होणार आहे ती आणि त्यामुळे सगळ्या लोकांना खरं तर वेगवेगळे अरेंजमेंट्स करण्यात आले आहेत. आपण बघतोय तर खऱ्या अर्थानं तुम्ही इथे त्यांचा विजयाचा जल्लोष आहे, आनंदाचा जल्लोष आहे आणि जल्लोष यासाठी पण आहे की त्यांना एकत्रित इथं आज यायला मिळालं, एकत्रित आज मनसे अध्यक्षांना पाहायला मिळालंय. आपण बघू शकतो निमंत्रित पास त्यांच्याकडे, आवाज मराठीचा. ताई, किती आनंद होणार तुम्हाला आज दोन ठाकरे बंधूंना एकत्र बघण्याचा?
बंधूंना एकत्र बघण्याच्या आनंदापेक्षा हिंदुत्वाचा आनंद जास्त असेल. भाऊ येऊ दे, ते भाऊ आहेत, ते त्यांचा निर्णय असेल, पण जो आम्ही हिंदी नाही आहोत, हिंदू आहोत हे दाखवण्यासाठी आम्ही जल्लोष करण्यासाठी इकडे आलेलो आहोत.
पण हे किती भारी गोष्ट आहे की कुठल्याही पक्षाचा झेंडा आज नाहीये, आज फक्त महाराष्ट्राचा नक्षा लावलेला आहे, नकाशा लावलेला आहे.
नाही, महाराष्ट्रातले हिंदू आहोत म्हणून आम्ही आलेलो आहोत इकडे, जल्लोष करण्यासाठी आलेलो, आनंद व्यक्त करणार आज भरपूर.
तुम्ही आनंद व्यक्त करणं मला माहिती आहे, पण हा आनंद टिकला पाहिजे असं वाटतं का निवडणुकीपर्यंत? उत्साह जास्त
नाही, निवडणुकीचा इथे प्रश्न नाही, इथे महाराष्ट्राचा प्रश्न आहे. निवडणूकचा प्रश्न खूप बाजूला आहे, हा अस्मितेचा प्रश्न आहे. हिंदुत्व टिकवण्यासाठी आणि आम्ही हिंदी बोल जे बोलतात की आम्ही बोलणारच, मराठी नाही बोलणार, त्यांच्यासाठी आहे की आम्ही मराठी आहोत, आम्ही महाराष्ट्रासाठी आहोत, ते आम्ही जल्लोष करायला आलो. नाच गाणं जे काय आज होईल ते आम्ही करणार आणि इथे आनंद व्यक्त करणार.
म्हणजे आज तुमचा आनंद द्विगुणित झालेला आहे हे म्हणावं लागेल. म्हणजे
रात्रभर न झोपताही जागी आहोत,
रात्रभर न झोपता जाग्यात तुम्ही बघताय
कारण आम्हाला इथे लवकर यायचं होतं आणि आम्हाला इथे बघायचं होतं की काय आहे हिंदुत्वासाठी. आम्ही बोरिवलीवरून आलेलो.
बघताय विक्रांत, रिद्धी, खऱ्या अर्थानं आपण ठाकरे ब्रँड विषयी बोलतो, ठाकरे फॅक्टर विषयी बोलतो.
हम्म
हा फॅक्टर हा भावनिक फॅक्टर आहे, हा इमोशनचा फॅक्टर आहे आणि तो फॅक्टर ह्यांच्या मनात आहे. आम्ही रात्रभर झोपलो नाही आहोत, पण तरीही आज फरक नाही पडणार.
हम्म
आम्ही नाचणार आहोत, आज आम्ही धिंगाणा घालणार आहोत. तेच का?
हम्म हम्म
कारण आज आम्हाला दोन ठाकरे बंधूंना एकत्र पाहायला मिळणार आहे. ह्याच हाच आनंद जो आहे ना, हा प्रत्येक शिवसेनेचा आनंद आहे. बाळासाहेब ठाकरेंपासूनचा हा आनंद आहे आणि कुठे ना कुठे हा आनंद पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंना मिळाला, मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना मिळाला आणि त्यामुळे कुठे ना कुठे त्यांचा मेळावा, त्यांची सभा ही प्रचंड मोठी असतेच आणि असायलाच हवा. म्हणजे खऱ्या अर्थानं आपण बघतोय तर आता
हम्म
हम्म
आपण वेगळ्या बाजूला बघितलं गेलं तर आता मनसेचे नेते मंडळी जे आहेत त्यासोबत शिवसेना
नाही, खरंय श्रेयस, आता आता तुम्ही ही सगळी परिस्थिती जी आहे वरळी डोममध्ये नेमकं काय काय सुरू आहे हे तुम्ही आम्हाला वेळोवेळी दाखवताय, अगदी कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पोहोचवताय.
हम्म
मंचाकडे तुम्ही जाताना दिसताय, मंचावर नेमकं आत्ताच्या क्षणाला काय सुरू आहे, कोणते नेते मंचावर आहेत आणि मंचाची नेमकी व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आली आहे थोडं सविस्तर सांगा.
आपण बघतो तर संदीप देशपांडे आहे, शिशिर शिंदे आहेत, आपल्या आपल्यासोबत शिशिर सावंत आहेत, सगळीच लोक इकडे आहेत जे खऱ्या अर्थानं पाहणी करताना सर शेवटची ज्याला आपण म्हणतो तयारी आहे ती शेवटची तयारी इकडे होताना दिसतंय.
हम्म
खरं तर संदीप देशपांडे सज्ज आहेत आजच्या दिवसासाठी आणि ते हसतात पण आहेत. आज आनंद आहे त्यांना सगळ्याच गोष्टीचा आणि का आनंद आहे, एकत्र येण्याचा आनंद आहे आणि तोच आनंद खऱ्या अर्थानं पाहायला मिळतोय. सावंत सर आपल्यासोबत, सावंत सरांचा पण आनंद. सावंत सर, खरं तर मी वरू शकत नाही, किती आनंद तुम्हाला आज होतोय सावंत सर, प्लीज सांगा आम्हाला.
नाही, कसं आहे की बऱ्याच वर्षांनी आमचे जुने सर्व सहकारी आज भेटतायत आणि अनेक वर्षांनंतर, वीस वर्षांनंतर साधारणपणे एकत्र आहोत. हा एक आनंदच आहे की ना, शेवटी एकत्र काम केलेलं आहे, याच्या पलीकडे काहीच नाहीये.
पण मला एक सांगा ना, किती आनंद होणार आहे आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र मंचावर पाहून? आपण दोन मिनिटं पक्ष बाजूला ठेवूया, एक मराठी व्यक्ती म्हणून, तो मराठी माणूस म्हणून किती आनंद होणार?
नक्कीच, म्हणजे कुटुंब वत्सल कुटुंब वत्सल माणसं आहोत आम्ही आणि जेव्हा दोन भाऊ एकत्र येतात तेव्हा बघायला बरंच वाटतं की नाही, की नेहमी ते आपण चित्रपटात बघतो नेहमी की दोन भाऊ एकत्र आले वगैरे आणि शेवट चांगला होतो. तसं आज दोन भाऊ एकत्र येतात हे नेहमीच म्हणजे मराठी माणूस म्हणून किंवा एक कुटुंबवत्सल माणूस म्हणून मला आवडेलच ते पाहायला.
बघू शकतो तर मला हा आनंदच होणार आहे, कारण आनंद वेगळा आहे. आता लाईट डाऊन अप होत आहे, कारण शेवटच्या टेस्टिंग ज्याला म्हणतो विक्रांत, त्या सगळ्या सुरू आहेत आणि त्याच खटकेला आपण म्हणतोय तर आनंद यासाठी द्विगुणित आहे, कारण आनंद यासाठी एकत्रित होण्याचा आहे.
हम्म
आनंद यासाठी की ही नांदी आहे का आनंदाची, कारण आज सगळेच कार्यकर्ते हे म्हणतायत विक्रांत, रिद्धी तुम्ही पाहत असाल की आम्हाला हे टिकायला हवंय. म्हणजे कालपासून आपण शिवसेना आणि manase दोघांचेही कार्यकर्त्यांना एकत्र घेतलं तर
हम्म
हम्म
या कार्यकर्त्यांमध्ये एक भावना जी मराठीची आहे, एक भावना जी हिंदुत्वाची आहे.
बर बर बरं श्रेयस, वेळोवेळी या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून घेत राहू. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी. मनसेचे मुंबई अध्यक्ष संदीप देशपांडे यांनी काही वेळापूर्वी प्रतिक्रिया दिली, आपण पाहूया.
वरच खऱ्या अर्थानं आजचा कार्यक्रम, आजचा मराठी माणसासाठीचा सोहळा, हे सगळ्या टी शर्टचा अर्थ आहे. काय सांगायला बद्दल?
मराठी माणसाच्या अ, विजयाचा हा सोहळा आहे. मराठीचा जागर करण्यासाठी हा सोहळा आहे. आज मराठी माणसाची एकजूट महाराष्ट्रात एकोणीसशे साठ नंतर सर्वात मोठी एकजूट मला असं वाटतं ही आज पाच जुलैला आपल्याला बघायला मिळते.
एकंदर पाहिलं गेलं सगळी तयारी झालेली आहे. हा क्षण खरा तर समोर महाराष्ट्राचा आहे, बाहेर स्क्रीन्स लागलेले आहे, इकडे दहा हजार लोक, पुढे काय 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 गोष्टीचं आयोजन केलं आहे.
नाही, आयोजन तर व्यवस्थित झालेलं आहे. प्रचंड गर्दी होणार आहे, त्याचं नियोजन करण्याचा आटोकाट प्रयत्न आम्ही केलेला आहे.
खूप खूप धन्यवाद. तुम्ही बघू शकता एकंदर पाहिलं गेलं संदीप देशपांडे देखील.
पण मला असं मनापासून वाटतं की आता राजकीय लगेच संदर्भ लावून पुढे जाऊ नये. हा मराठी भाषेचा विषय, हिंदी सक्तीच्या विरोधात जे आंदोलन उभारलं गेलं, त्याच्यानंतर जे जी आर रद्द झाले, या गोष्टीतनं हा घडलेला सोहळा आहे. आणि त्यामुळे मराठीसाठी एकत्र येणं हे निश्चितपणे महाराष्ट्रासाठी नाही तर जगभरातल्या मराठी माणसासाठीच आनंददायक म्हणजे ऐतिहासिक क्षण आहे हा.
अ, संपूर्ण या प्रोसेसमध्ये तुम्ही अ, सुरुवातीपासून सहभागी होता, अनेक बैठकांमध्ये तुम्ही अ, या व्यवस्थापनामध्ये होता. काय काय व्यवस्थापन आज असणार आहे, कोण पहिलं भाषण करणार, कोण शेवटी भाषण करणार?
ते तुम्हाला कळेल थोड्या वेळात, पण काही महत्वाच्या पक्षाचे महत्वाचे काही नेते येणार आहेत, ते भाषण करण्याची शक्यता आहे. अर्थात राजसाहेब उद्धवसाहेब पण भाषण करतीलच. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये नियोजनातला एक भाग आहे की आम्ही सगळे कालपासून ज्या बैठका सुरू आहेत त्या आमच्या गर्दीच्याच चालू आहेत, कारण तसा जो काही ज्या जागेवर आम्ही करतोय ते आठ दहा हजार लोकच आज बसू शकतात आणि येणारे लोक मला असं वाटतं की किती येतील काय येतील त्याच सगळ्या नियोजनामध्ये आम्ही आहोत.
एक अ, महत्वाचा प्रश्न म्हणजे एक मुंबईतील एक अ, उद्योगपती आहेत केडिया, त्यांनी असं सांगितले, राज ठाकरेंनी देखील आवाहन केलंय की मी अनेक वर्षांपासून महाराष्ट्रात आहे, मी मराठी काय बोलणार नाही, तुम्हाला काय करायचं ते करा.
कोण भेडिया केडिया कोण केडिया माहिती मला, काहीतरी कोणाला तरी मोठं करतो का?
केडिया केडिया आपण जर बघितलं तर हे होते ABHIJEETPANASE sir. Camera person Prakash, मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.
आपल्यासोबत बोलण्यासाठी संतोष धुरी सर आहे. सर, काय सांगाल, आज तुम्ही बाराखडी त्याचा पोशाख केलेला आहे.
प्रथमतः तर तुम्हाला मराठी विजयोत्सवाच्या दिवसाच्या हार्दिक शुभेच्छा की आज एक मराठीचा विजय झालेला आहे, तो विजयोत्सव आम्ही इकडे साजरा करतोय. तुम्ही सगळेच जण त्यामध्ये सामील झालेला आहात की तुमच्या मीडियाच्या द्वारेही, मराठी मीडियाच्या द्वारे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आम्ही पोचलो, आमचा आवाज पोचला, त्याबद्दल तुमचा धन्यवाद देतो. आणि त्याप्रमाणे आम्ही जरा एक वेगळं काहीतरी करावं म्हणून आम्ही एक असं टी शर्ट बनवून आणलेलं आहे आणि ते घालून आम्ही इकडे आलो.
अ, अनेक वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एकत्र येत आहेत. अनेक जुने शिवसैनिक असतील किंवा तुम्ही देखील असाल, काय भावना आहे तुमच्या?
भावना हीच आहे की विजयोत्सव करता सगळेच पक्ष जे मराठी पक्ष आहेत ते सगळेच पक्ष एकत्र येत आहेत. हीच मोठी आमच्या आनंदाची गोष्ट आहे. त्याकरता मग दोघे भाऊ असतील, बाकीच्या पक्षातले नेतेही असतील, सगळे लोक आज एकत्र येणार आहेत, एका प्लॅटफॉर्मवर येणार, एका स्टेजवर येणार आहेत, तर तोच मोठा विजय आहे असं मला वाटतं.
मराठीच्या मुद्द्यावरून आज udhhavthakrey आणि राज ठाकरे एकाच मंचावर पाहायला मिळणार आहे. मराठी विजयी मेळाव्यामध्ये राज ठाकरे आणि udhhavthakrey मराठी माणसांना संबोधित करणार आहे. मात्र सध्या जर आपण पाहिलं तर कलानगर जंक्शन इथे जे बॅनरबाजी लागलेली पाहायला मिळत आहे, आवाज मराठीचाच अशा आशयाचे बॅनर लागलेले आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर मुंबई शहरामध्ये विविध ठिकाणी विविध विभागांमध्ये या प्रकारची बॅनरबाजी केलेली आहे. कोणत्याही पक्षाचा हा मेळावा नाही तर मराठीचा विजय आहे आणि यामध्ये सर्व मराठी माणसांनी एकत्र या अशी साद उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी घातलेली आहे. ज्या ज्यावेळी महाराष्ट्रावर संकट आलं त्या त्यावेळी राज ठाकरे असेल किंवा उद्धव ठाकरे असेल किंवा ठाकरे कुटुंबीय असेल यांनी साथ घातली होती आणि या सादेला मराठी माणूस एकवटलेला पाहायला मिळाला. मराठी माणूस एकवटला, नडला, लढला असं अनेक वेळा पाहिलं, याला इतिहास देखील साक्षीदार आहे. आपण जर पाहिलं तर समोर कलानगर जंक्शन जे आहे तिथे आवाज मराठीचाच अशा आशयाचा बॅनर लागलेला आहे आणि या बॅनरवर बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो पाहायला मिळतोय. दुसरीकडे जर आपण पाहिलं तर दुसऱ्या बॅनरवर मराठी मराठी आशयाचा जो बॅनर आहे त्यावर बाळासाहेब ठाकरे, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचा एकत्रित फोटो लागलेला पाहायला मिळतोय. आणि अशा प्रकारचे जे बॅनर आहेत ते संपूर्ण मुंबई शहरामध्ये असतील ते पाहायला मिळतात. मराठी मुद्द्यावर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे नेमकी काय गर्जना करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. कॅमेरामॅन श्रीकांत खरातसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.
जवळपास दोन दशकानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र वरळी येथे विजयी मोर्चाला, विजयी सभेला संबोधन करणार आहेत. त्याच्याच अनुषंगाने आपण सध्या वरळी डोमच्या बाहेर आहोत आणि वरळी डोमच्या बाहेर अनेक बॅनर्स, मोठे मोठे बॅनर्स लागले आहेत. त्याचपैकी एक बॅनर जो सगळ्यांचं लक्ष वेधून घेतो तो म्हणजे हा आम्ही गिरगावकर यांनी लावलेला बॅनर. म्हणजे ठाकरे साहेब सभा झाल्यावर फक्त आदेश द्या, कोणकोणत्या मरा-, मराठी महाराष्ट्रद्रोही लोकांना सरळ करायचं आहे, आम्ही आदेशाची वाट पाहत आहोत. अनेक दिवसांपासून जे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, ते ज्या क्षणाची वाट पाहत होते तो म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र येऊन युती करावी किंवा एकत्र येऊन कोणतरी सभा घ्यावी, तो क्षण आज आलेला आहे. या स-, सभेच्या अनुषंगाने संपूर्ण जर वरळीच्या डोमच्या बाहेर अनेक बॅनर्स लागले आहेत. भव्य विजय मेळावा, त्याचबरोबर अनेक आवाज मराठी मनाचा, आपल्या मराठी जनांसाठी हार्दिक स्वागत असे अनेक बॅनर लागले आहेत. त्याच अनुषंगाने हा जो बॅनर आहे खूप महत्वाचा आहे, कारण आम्ही गिरगावकर या संस्थेने जो लावलेला बॅनर आहे, आम्ही गिरगावकर ही संस्था अनेक ठिकाणी बॅनर लावत असते. मराठी माणसाचा आवाज म्हणून, अ, जे ठाकरे बंधू आहेत ते एकत्र यावे अशी जी, अ, अ, अनेक ज्या लोक आहेत ते बोलत आहेत की दोघांनी एकत्र यावं, दोघांनी युती करावी. त्या अनुषंगाने आजचा जो मेळावा असणार आहे तो खूप महत्वाचा असणार आहे. कॅमेरा पर्सन प्रकाश, मी पद्मेश पवार, pudhari news, Mumbai.